दिसलं मध्ये आराम
काय काय करू राहिला तू?
गेलो नाही. ते जाप्पा आहे तो गेला दिसला का?
नाही आला ना तू.
एखादा पोळा तोडून घ्यायचा. काय बरे म्हणा, पुढे आहे तिथं
काहीच तर नाही रे, बसून आहे. डोकरं लावून नाही जास्त चहा कॅन्टीन ना.
तुझं फुटबॉल नाही ना बे, आला ना.
काय इकडे? हा
मंत्रालयात उभा आहे यंदा.
फोटो नाही काढत आहे.
रखाता का
पाय
मामाच्या मामी
काहून बे?
आता एक शब्द जरी बोलली
तो गायकवाड होता करण काल तर मी होती तिकीट वरची.
अबे मी मेला असता काय करंट लागला होता लेकाले, मोटरनं पकडलं होतं पाण्याच्या.
हो हो का?
बस झटका लागून मेला असता तो.
मग कोण गेलं? कोण गेलं?
मरत होता म्हणलं तो.
गेलो नाही पण त्याची गॅरंटी आहे, तो दोन तीन महिन्याच्या वर्षात जगत नाही.
लचकलं आहे पायातून ते.
हो का बी?
त्याच दिवशी लचकलं करंटनं.
त्या करेन ना. मग कोणी वाचवलं नाही का, थांबवलं नाही का?
चालू मोटर उचलली पाण्याची त्यानं, नळाला लागून
हम्म.
आम्ही आलो का काय करत आहे,
मोटर उचलली, जो बसला झटका लेगाले.
आम्हीच काढायला बरं आहे ते.
काय आई ड्रायव्हर बनवते ना.
<laughs> नाही तो गड्डे खणते ना, एक दिवस त्याचा गड्डा खणणार आहे, <laughs> पार जाणार आहे तो.
तसंच काही आहे.
मी जाईन ना एखादा एवढा एवढा गोटा आणि ढकलं लय त्रास दिला म्हणजे मी सलाब ठोकायच्या वेळेस मले
त्याले विचारू आपण किती फूट करायचं.
तीन बाय चारचा घंटा करा कमी राहत ते आता
असे पंगत मारून, अशी पंगत मारून झोपायला त्याला.
मग तो पूर्णच झाला स्लॅब तो. मग आता टाक ना.
लाजा टाकून जुन्या ठोकणार उद्या.
गॅलरी
जुना आहे का तिथचा?
उद्या
गॅलरी कम फाटे माणसाची.
अबे गॅलरी होईल ते राजा.
गॅलरी आहे समोरची.
ते चार फूट बाहेर, तीन फूट नाही, दोन दोन हे ठेवा लागल्या पाटल्या.
हम्म.
पहिला दिवस बबलू भया
आपल्याला लागते का तेव्हाच्या टायमापर्यंत गॅलरी ठोकून तयार. लगेच दुसऱ्या कामी दिन एक दिवस सज्जा ठोकला लगेच.
अबे जुन्या घ्या सगळं ठोकतो तो सामान नाही का त्यात
हम्म.
ओल्या चाल ना मग, चाल नाही का?
नाही, पेमेंट आहे आता शुक्रवार.
नाही.
मोटरला
शुक्रवार ती शुक्रवारी आहे
उद्या पेमेंट आहे, उद्या पेमेंट, मग शुक्रवारी कार्यक्रम.
कार्यक्रम.
<laughs>
जंगी
फिक्स आहे तो हप्ता शुक्रवार.
फिक्स आहे मग उद्या का?
शुक्रवारी जुम्मा राहते ना, जुम्मेले कार्यक्रम राहते आमचा.
शुक्र शुक्रवारची वाट पाहा लागेल मला.
झालं ना,
बाप्पा नाही ये वाला जुम्मा उद्याचा गुरुवार
उद्याचा दिवस गेला का शुक्रवार.
हो ना, उद्याचा गुरुवार.
उद्या पैसा घेऊन जुम्मा
परवा. हम्म. उद्या पेमेंट घे ना.
जुम्मा कुठं मला फोन करू जा.
सीधा मस्जिद मध्ये.
उद्या पेमेंट घे ना. उद्या पेमेंट झाला का अंबानी खिशात ठेवतो आम्ही.
<laughs> फक्त एका दिवसासाठी, दुसऱ्या दिवशी पैसा गायब होते, बेसिक भरण्यात जाते मग.
अं.
<laughs> एका दिवसासाठी अंबानी काय चीज आहे आमच्या समोर मग.
कधी?
काय बनवतो
आता पहा ना नवीन करा आता.
मी मी तर येतच नाही रे बा, खाण्याचं करणार नाही
काऊन बे?
मच्छ्या मच्छा ब्या.
म्हणजे
जडी पाण्याच्या.
अबे हो मच्छा चांगला आहे, दोन बुटे घेऊन जाऊ, टाकून देऊ.
हा पाहिजे मी नाही खात तर तिले काय करू?
याले नेऊन बुडू त्याच्या <laughs> याले लावू होय म्हणे निखिल, होय.
येते ना पाहुणा पाहुणा असेल ना nikhilले आहे ना.
अबे समोर.
मला सांगतो ना फक्त तू.
हा.
ए एवढं मोठं खोड आहे आमचं तिथं
आमचे इकडं हप्त्यावर हप्त्यावर चाललो,
हम्म.
स्पेशल पोवासाठी.
हप्त्यावर हप्ते चाललो आम्ही तिथं, पण पाहुणं नाही शिकणं उरायला धरणावर आलं पाहिजे हा.
कुठं कुठं? धरणावर लय पाणी आहे ना बे, लय पाणी आहे धरणावर.
अरे इथपर्यंत
नाही आहे.
अरे तरी इथपर्यंत पोट्टे जाते,
पाणी गेलं का लगेच अबे मला पकड, अबे मला पकड,
हम्म.
लाकूड घेते त्या लाकडावर पोहते.
अबे मला पकड. मग लाकूड आहे एवढं मोठं आणून ठेवलं, बाहेर काढून ठेवत असतो. पोहणं झाला का
कायसाठी?
तर लय पाणी आलं असेल त्या.
तर त्याच्यावर बसून पोवाले.
बसून पोहाले.
अच्छा.
नाव बनवते ते झोपते ना असे.
लाकूड अंदर नाही जात का?
नाही जात हलका आहे बंद आहे, त्यानं झाडं तोडून ठेवले दोन तीन.
लाकडं तिकून आणलं वावरातून उचलून चार पाच जणांना, तेवढं मोठं खोड.
हम्म.
त्या दिवशी ते ना तोडलं वय ढांक आपली पार्टी हिवरीच्या वेळेस आपण दोघं सायलेंट होतो तेव्हा त्यानं त्यानं तिकडं तोडलं ते जोडप्या.
मी तर मीठ सारखं पडलो त्या हे कोणी सोबत.
मला वाटलं बा फॉर्म मध्ये पाहून घ्या, पाहुणे शिकलो होते.
आले जाग्यावर.
आता अजून करू नको दोन हप्ते सेंटरिंग होतो
सेंटरिंगच आहे ना मग, तीन सलाब आहे,
मग जमलं ना.
इथे सलाबच आहे आपल्या इकडे.
हप्तावर पुरते ना आपल्याला स्लॅबवर.
आता तिघाचे नंबर तिकडे.
कायचा टूब आहे?
फोटो खराब झाले शिकताना.
अरे तो स्वर्ग पिक्चर नाही का, ए मेरे दोस्त त्याला गोळ्या द्यायला लागते.
हम्म. हम्म.
ते डब्बी होय पर्सनल दिली त्याले.
एवढे दवाखाने केले, दवाखान्यात नाही बसलं, आखरी यानं बसलं.
काय म्हणता कांताबाई? म्हणजे आ, मोठे आहे म्हणताय.
ये रे इकडं.
हो, त्याला देखून होय.
होते ना आता घराकडे आता झालं ना.
हो, झालं झाला आता जाऊ दे.
झालं का?
हात पाय धुते.
गोल्या कसं मग आपण सोबती गेले तुझ्याले.
आता आपण येते ना ते हात पाय तर धुते ते.